नमस्कार, आज मी अंदूरमध्ये आहे आणि मला आत्ता असं समजलं की काल रात्री भरपूर पैशांचं वाटप झालेलं आहे आणि आज रात्रीसुद्धा पैशांचं वाटप होणार आहे. आणि या भ्रष्टाचारी राणा पाटील आणि त्यांच्यासोबत हात मिळवणी इथले अंदूरचे सुपुत्र सुनील चव्हाण साहेबांनी हात मिळवणी केलेली आहे. चव्हाण साहेबांचा अंदूर हे गाव आहे, तसेच खंडेरायाची पुण्यनगरी आहे. म्हणून मी इथे जाहीर सभा घेतलेली नाही. सभा घेण्याचं मी टाळलं, कारण आम्हाला चव्हाण साहेब आदरणीय आहेत. तर चव्हाण साहेबांचे सुपुत्र गेले 40 वर्ष सत्ता तुमच्याकडे असताना सुद्धा तुम्हाला पैसे वाटावे लागतात अंदूरमध्ये, हे दुर्दैव आहे. आणि ही तू तुमच्या राजकारणावर आमदार राणा पाटील आणि सुनील चव्हाण साहेब एका मेंढपाळांच्या पोरीला हरवण्यासाठी तुम्ही इतक्या खालच्या थराला गेलात. आज रात्री मी स्वतः फिरणार आहे, कुठे कुठे तुमचे पैशाचं वाटप चालू आहे. निवडणूक आयोगाला माझं आव्हान आहे, कारवाई करायची असेल तर माझ्यावर करा. अरे तुम्ही जे पैसे वाटतात त्यांच्यावर कारवाई करा ना. आणि मला हे सांगायचं की मेंढपाळाची पोरगी, अहिल्याची वाघीण, धनगराची वाघीण, वंचितची वाघीण, ओबीसीची वाघीण तुम्हाला सर्व कागदी वाघांना पुरून उरल्याशिवाय राहणार नाही.